मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
पांडुरंगाची ओढ असणारे सर्व वारकरी पंढरपूरकडे पायी दिंडीच्या माध्यमातून आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यास निघाले आहेत. जात असताना सिद्धनाथाच्या पावन नगरीतून जाणाऱ्या सर्व पालखीतील शेकडो वारकऱ्यांना म्हसवड मेडिकल असोसिएशन म्हसवड मार्फत मोफत आरोग्य सेवा देण्यात आली आहे. मंगळवार 1 जुलै 2025 रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हसवड मेडिकल असोसिएशन आणि परिसरातील सर्व डॉक्टर्स, मेडिकल असोसिएशन आणि लॅब टेक्निशियन, त्याचबरोबर मासळवाडी येथील माणगंगा पॅरामेडिकल कॉलेजचा नर्सिंग स्टाफ सर्वांचे योगदान दिले. खास करून पायी चालणाऱ्या वारकऱ्यांना हातपाय दुखणे, पायाला फोड येणे, सर्दी, ताप, पोटाचे विकार, रक्तदाब, साखरेचे प्रमाण अशा तपासण्या करून मोफत औषधे देण्यात आले. 25 ते 30 किलोमीटर पायी चालूनही त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव हे खूप प्रेरणा देणारे होते. अशा वारकऱ्यांच्या सेवा करण्याचे भाग्य आम्हा सर्व मेडिकल क्षेत्रातील डॉक्टर्स, ड्रगिस्ट, लॅब टेक्निशियन यांना मिळाले. दिवसभर सर्वांनी मोलाचे योगदान दिले, त्यामुळे बहुतांश वारकऱ्यांना आरोग्य सेवेचा लाभ मिळाला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.